जुनी पेन्शन मागणीसाठी तहसील कार्यालयावर तहसील कर्मचाऱ्यांनी घेतला बंदचा आंदोलन. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत संप सुरूच असणार असल्याची माहिती. या आंदोलनामुळे होत आहे नागरिकांचे हाल. शासकीय, निमशासकीय तसेच इतर कामासाठी अडचणी निर्माण होत असल्याने नागरिकांचे मत. शासन यांच्या मागण्या पूर्ण करते काय, नागरिकांचे प्रश्न. कर्मचाऱ्यांची आदिवासी जनजागृतीने घेतली मुलाखत.
कोण म्हणतो देणार नाही?
कर्मचारी त्यांच्या मागण्यावर ठाम.
कोण म्हणतो देणार नाही?
SATPUDA NEWS VAHINI, धडगाव.
जुनी पेन्शन मिळायलाच पाहिजे. जुनी पेन्शन मिळायलाच पाहिजे.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. जुनी पेन्शन घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
जुनी पेन्शन मिळायलाच पाहिजे. जुनी पेन्शन मिळायलाच पाहिजे.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. जुनी पेन्शन घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
जुनी पेन्शन मिळायलाच पाहिजे. जुनी पेन्शन मिळायलाच पाहिजे.